हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन प्रकारची चंची किंवा मोबाईलसाठीची पिशवी म्हणा किंवा कमरेची पिशवी म्हणा, आजीबाईंची पिशवी म्हणा, वेळ न घालवता चला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथं मी 14.5 इंच उंचीचा म्हणजे लांबीचा आणि 8 इंच रुंदीचा इथं मी कपडा घेतलेला आहे. अशा आपल्याला 4 पीस लागणार आहेत, 2 अस्तरचे आणि 2 मेन फॅब्रिकचे. बघा इथं जॉईंट होतं सगळ्यात पहिलं, तर मी हा जो जॉईंट आहे ना तो कट करून घेतला. आता काय करायचं, अस्तरवरती मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, म्हणजे सरळ बाजू वरतीच असली पाहिजे, उलटी बाजू आतल्या साईडनी गेलेली आहे मेन कपड्याची, बघू शकता. आणि चारही साईडने इथं ना व्यवस्थित आपण शिलाई मारून घेऊया. दोन्ही कपड्यांना सेम अशाच प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं मी अशी शिलाई मारून घेते. अस्तरचा कपडा मी थोडासा जास्तीचाच कट केला होता, त्याच्यामुळे जो एक्स्ट्रा आहे ना तो इथे मी कट करून घेते साईडला. तर बघा असं मी सगळं जे काही कपडा होता ना एक्स्ट्राचा तो कट करून घेतला. आता सेम याच पद्धतीनं मी दुसरा पार्टसुद्धा इथे रेडी करून घेते. आता दोन्ही पार्ट रेडी झाल्यानंतर याची उंची चेक करायची. मोबाईल असेल तर मोबाईल ठेवायचा, तर मोबाईलची ठेवून बघायचं किती लागतंय आणि मग मधून असं कट करायचं जेवढं मोबाईलची उंची तुम्हाला पाहिजे असेल तेवढी. त्यानंतर हे कपडे आतमध्ये असं अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही आतमध्ये असं फोल्ड करायचं आणि इथे आपण एक दाबशिलाई देऊन घेऊया. तर बघू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवते तशीच मी इथं शिलाई देऊन घेतली. सेम त्याच पद्धतीने आता इकडच्या पार्टला सुद्धा आतमध्ये टाकायचं व्यवस्थित आणि इथे सुद्धा आपण एक दाबशिलाई देऊन घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे इथं मी अजून एक दाबशिलाई देऊन घेते. तर आज मी इथं चेन लावणार आहे, त्यासाठी मी छोटी चेन असते ना तीच इथं मी घेतलेली आहे. तिला अशी ओपन करायची आणि सरळ बाजू वरती राहील चैनीची अशी ठेवायची आहे आणि कपडा वरती राहायला पाहिजे, चेन आतमध्ये केली पाहिजे, चेन दिसली नाही पाहिजे बाहेरच्या साईडला. अशा प्रकारे इथं व्यवस्थित चेन पकडायची आणि हे बघा अशी एक शिलाई टाकून घेऊया आपण. व्यवस्थित ही टीप द्यायची, सावकाश द्यायची, नाहीतर चेन काय होतं कधी कधी सुईच्या खाली येतं, त्याच्यामुळे सुईसुद्धा तुटायची शक्यता असते. सेम त्याच पद्धतीने आता इकडच्या साईडला सुद्धा मी चेन जी आहे ना ती व्यवस्थित अटॅच करून घेते.
तर इथं मी ना आतल्या बाजूनी म्हणजे उलट्या बाजूनी सुद्धा शिलाई देऊन घेते, कारण वरच्या साईडनं आपल्याला एवढी चेन कुठं व्यवस्थित शिलाई जाते ना एवढं दिसत नाही, त्याच्यामुळे पलटी करून आतल्या साईडनी सुद्धा आपण इथं शिलाई देऊ शकतो. तर आता इथं व्यवस्थित चेन अटॅच झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, चेन व्यवस्थित अटॅच झाली. आता हा पार्ट सरळच ठेवायचा आहे आणि जो दुसरा पार्ट आपण रेडी करून घेतला आहे तो त्याच्यावरती उलटा ठेवायचा आहे. आणि आता चारही बाजूने आपल्याला शिलाई द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण चारही साईडला फक्त शेप बरोबर आला पाहिजे, वाकडी तिकडी शिलाई गेली नाही पाहिजे, एवढंच एक लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपली सरळ टीप आली पाहिजे चारही साईडनी. तर आता मी इथं व्यवस्थित शिलाई देऊन घेते बघा. शिलाई देऊन झाली की मग सगळा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना तो कट करायचा आणि जिथे कोने आहेत ना तिथे तिरकं कट करायचं आहे, म्हणजे जे कोने आहेत ना ते प्रॉपर असे व्यवस्थित निघतात. हे बघा, अशा प्रकारे असं तिरके कट द्यायचे आहेत कोण्यामध्ये, म्हणजे ती कोने बाहेर बरोबर निघतील. आता सगळा मी एक्स्ट्राचा जो पार्ट होता तो कट करून घेतला. आता इथं आपण उलटी करून घेऊया, म्हणजे बॅग आपली सरळ करून घेऊया. तर सावकाश मी इथं सरळ करून घेते. त्यानंतर स्क्रूड्रायव्हरच्या किंवा पेनाच्या सहाय्याने काय करायचं, त्याचे जे कोने आहेत ना ते कोने व्यवस्थित इथं काढून घ्यायचे. तर मी इथं बघा व्यवस्थित कोने आहेत ना ते काढून घेते. तर याच्यामध्ये मी चांगल्या क्वालिटीचा कपडा वापरलेला आहे. तुम्ही घरच्या म्हणजे शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीसपासून सुद्धा बनवू शकता किंवा साडीच्या कपड्यापासून सुद्धा बनवू शकता. आजीबाईचा जर खणाचा ब्लाऊज पीस असेल त्यापासून सुद्धा बनवू शकता. आता चेन मधोमध घ्यायची, दोन्ही साईडनी व्यवस्थित थोडंसं प्रेस करायचं. कपडा थोडासा वेगळा असेल ना तर इस्त्री करून घ्यायचं किंवा हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आपलं फिनिशिंग बिघडणार नाही. आणि आता आपण काय करूया, मी आता ह्याला इस्त्री करून घेते, कारण माझा हा कस्टमरचा बटवा आहे, पिशवी आहे, त्याच्यामुळे मला इथे इस्त्री करणं भाग आहे.
त्यानंतर आता व्यवस्थित पकडायचं आणि कडेकडेनी चारही साईडनी दाब शिलाई
तुम्हाला घरी बनवायचं असेल इस्त्री नाही केलं काही प्रॉब्लेम नाही. देऊन घेऊया, म्हणजे आपलं फिनिशिंग आणि आपली पिशवी खूप छान अशी दिसेल. आता पूर्ण दाबशिलाई देऊन झाल्यानंतर मी इथं बघा अशी कलरफुल एक लेस घेतली. तिला पहिल्यांदा वरच्या साईडनं मी व्यवस्थित अटॅच करणार आहे. हे बघा, तुम्ही कोणतीही लेस इथं वापरू शकता, नाही वापरली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. पण इथे मला कस्टमरने जशी करायला सांगितली होती मी तशीच करते. त्यानंतर आपण जिथे चेन लावली ना वरच्या साईडने आपल्याला ही लेस अटॅच करायची आहे. चेनमध्ये पाहिजे, म्हणजे चेन आपली खालच्या साईडने आहे आणि चेनीच्या वरती थोडंसं एक एक 2-3 लाईनी सोडूनच आपल्याला हे अटॅच करायचं आहे. फक्त चेन याच्याखाली नाही आली पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि इथे सुद्धा मी व्यवस्थित अशी लेस अटॅच करून घेतली. बघा किती सुंदर दिसते. आणि सेम अशाच प्रकारे मी खालच्या कोपऱ्यात सुद्धा इथे व्यवस्थित लेस अटॅच करते, जेणेकरून ह्या पिशवीला एक सुंदर आणि छान आकर्षक असा लुक येईल. आणि इथं फायनली आपली जी पिशवी आहे ना कमरेची ती बनवून तयार झालेली आहे. बघा तुम्हाला मी इथं चेनसुद्धा ओपन करून दाखवते, चेन लावूनसुद्धा दाखवते. चेन नसली वापरायची तर ओपन आहे असंच ठेवलं बिना चेनीचं तरीसुद्धा ते छान वाटतं, पण चेन लावली तर कोणती वस्तू बाहेर पडायचा प्रश्न येत नाही. तर कसं वाटलं हे कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटत उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.